हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला संध्याकाळचं इव्हिनिंगचं व्लॉग दाखवणार आहे आणि आज मी संध्याकाळी वरणबट्टी का केली, सकाळी का नाही केली ते पण सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला, डेली रुटीनचे आपले कामं तर ही चालूच असतात. संध्याकाळ झाली की कपडे काढणं, मग कपडे काढल्या गेल्यानंतर आपलं घर झाडणं. मग आज आमच्या आई पण येणार होत्या, पंढरपूरला गेलेले होते ते, चार पाच दिवस झालेले होते त्यांना जाऊन. मग त्या आज रिटर्न येणार होत्या. मग म्हटलं चला फटक्यात स्वयंपाक पण वरणबट्टी करायची होती. सकाळी मी कशामुळे वरणबट्टी केली नाही, कारण आज माझ्या मिस्टरांचं होतं गुरुवार. मग गुरुवार असल्यामुळे ते तर सकाळीच निघून गेले, मग ते संध्याकाळी सोडणार होते आणि संध्याकाळी आई पण येणार होत्या. मग म्हणून म्हटलं चला संध्याकाळीच आपण वरणबट्टी करूया, सकाळी काय एकटीसाठी करणार म्हटलं. आणि पप्पा पण म्हणे की संध्याकाळीच करू, मग म्हणून आम्ही त्याच्यासाठी संध्याकाळी ही वरणबट्टी केली. मग म्हटलं चला आता लव आईन ते येतील, मग गप्पा वगैरे मारू, त्याच्यामध्ये वेळ कुठे चालला ते समजणार नाही, त्याच्यापेक्षा मी आधी फटाफट स्वयंपाक करून घेते म्हटलं. मग मी घरा घरातली कामही फटाफट आपटून घेतली, कपडे काढून घेतली, घराला झाडू मारून घेतला, अंगणाला झाडू मारून घेतला. आणि आमची चहा तर ही आधीच झालेली होती, म्हणून चहा वगैरे झालेली होती. मग म्हटलं चला आता अंगण वगैरे झाडलं, आता फटक्यात वरणची डाळ टाकून देते म्हटलं. मग मी आता वरणची डाळ टाकून देते, कारण की मग एक एक कामाला खूप उशीर होऊन जातो. मग म्हटलं चल फटक्यात टाकून देते, जरी लवकर होईल तर लव चांगलीच गोष्ट आहे स्वयंपाक. मग आता वरणची डाळ टाकल्यानंतर म्हटलं जोपर्यंत आता ही वरणची डाळ टाकली, हिच्यामध्ये थोडीशी हळद वगैरे टाकून दिली मी आणि हळद टाकून ते सगळं चमच्याने हलवून घेतलं आणि मग कुकरचं झाकण लावून घेतलं. म्हटलं चला जोपर्यंत वरणाची डाळ आपण तिकडे टाकली तोपर्यंत आपलं क वांगे चिरले जातील. म्हटलं वांग्याची भाजी करायची होती. आणि मग मी आधी तुम्ही पाहिलंच असेल की मी एका भांड्यात पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये जाड नमक टाकलेलं आहे. कधी आपण वांग्याची भाजी करतो ना तर आधी पाण्यामध्ये जाड नमक टाकायचं आणि त्याच्यामध्ये वांगे हे भिजू द्यायचे. म्हणजे असं केल्याने आपले वांगे हे जर जाड नमकमध्ये भिजले तर त्यांच्यातलं पूर्ण काळं पाणी निघून जातं आणि त्याची भाजी पण ही चांगली लागते. मग म्हटलं जोपर्यंत वरणची डाळ शिजते तोपर्यंत वांगे चिरले. मग आता डाळ शिजल्यानंतर मग जोपर्यंत वा वांगे भिजता दहा ते पंधरा मिनटं वांग्यांना भिजू द्यावं लागतं. मग तोपर्यंत म्हटलं चला वरणला आपण फोडणी वगैरे देऊन घेऊया. तर बघा तुम्ही बघू शकता की मी आता इथं वरणला फोडणी देते आणि मग वरणला फोडणी दिल्यानंतर मला बाकीचा स्वयंपाक पण फटाफट करायचा आहे. पा वरणला फोडणी दिली, मग मी डाळ टाकून दिली, जी शिट्टी घेतलेल्या होत्या मी दोन तीन, त्या याच्यामध्ये कढईमध्ये टमाटा, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरच्या वगैरे मी टाकून दिलं आणि डाळ ही टाकून दिली. आता कोथिंबीर टाकली, मग म्हटलं चला आता कमी गॅस करून देते आणि त्याची डाळ ही शिजत राहील. मग तोपर्यंत मी कढईमध्ये पाणी ठेवून दिलं एका साईडला गरम, कमी गॅस करून दिला आणि कढईमध्ये पाणी ठेवून दिलं मी गरम होण्यासाठी. मग तोपर्यंत मी बट्टींमध्ये काय काय टाकलं तुम्ही पाहिलंच असेल. माग मगाशी सोडा टाकला आणि जिरं आणि आपलं बडीशोप हे मिक्सरमध्ये काढून घेतलं आणि मग ते सगळं मिक्स केलं हळद नमक वगैरे टाकून. मग म्हटलं चला आता हे बट्ट्यांना लाटून घेते मी. आणि लाटल्यानंतर मग त्यांना मला कढईमध्ये जे गरम पाणी ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये गाळणीवर मला बट्ट्यांना ठेवायचे. पहा असं लाटून घ्यायचं, मग असं त्याला तेल लावून असं करायचं आणि मग असं गोळा करून त्याचा गोल आकार हा तयार होतो. आणि मग अशा प्रकारे मी सगळ्या बट्ट्या केलेल्या आहेत. हे पहा अशा प्रकारे केलेल्या आहेत मी आजच्या बट्ट्या. मग माझ्या सगळ्या बट्ट्या झाल्या. मग मी कढईमध्ये गाळणीमध्ये त्या सगळ्या बट्ट्यांना ठेवून दिलेलं आहे. मग आणि प एका परातने झाकून दिलं आहे. पहा आता प दहा मिनटात ह्या बट्ट्या पण झालेल्याच होत्या. मग जोपर्यंत बट्ट्या झाल्या त्यांना काढून घेतल्या तोपर्यंत एका साईडला आता वांगे भिजलेले होते. मग मी एका पाण्याने धुवून घेतलं आणि ते पाणी बाहेर फेकून आली आणि हे दुसऱ्या पाण्याने धुतले. मग त्याच्यामध्ये मी आता कढईमध्ये तेल टाकलं आणि कढीपत्ता, लसण, परत जिरं हे टाकलं आणि टोमॅटो टाकला. मग आता त्याच्यानंतर म्हटले धुतलेले वांगे आणि एक बटाटा टाकला होता. मग चटणी टाकून करायची होती वांग्याची भाजी. मग एक चमचा चटणी टाकली आणि त्याच्यामध्ये हे वांगे ते टाकून दिले मी. मग त्यांना चांगलं कलसून घेतलं थोडंसं आणि मग त्याच्यामध्ये नमक, हळद वगैरे असं टाकून दिलं मी. आणि मग हे टाकल्यानंतर म्हटलं थोडंसं मिक्स करून त्याला त्याच्या कढईवर एक ताट झाकून देते म्हटलं, म्हणजे जेणेकरून की ते बाफू बाफतील तोपर्यंत. म्हटलं चला जोपर्यंत वांग्याची भाजी होते तोपर्यंत मी इकडे बट्ट्यां चिरून घेते म्हटलं एका चाकूने. म्हणजे मग कसं जोपर्यंत ते वाफतात तोपर्यंत माझ्या बट्ट्या पण चिरल्या जातील. मग नुसतं नंतर नुसतं तळायचं राहील. पा बट्ट्यांना पण चिरल्या गेला. आता ही भाजीमध्ये कोथिंबीर टाकली, थोडंसं पाणी टाकलं आणि भाजी शिजण्यासाठी आणि ताटाने परत झाकून दिलं. मग आता मी भाजी झाकून दिलेली आहे तोपर्यंतच तेवढ्यात आईन ते आले. मग माझे पप्पा गेले होते त्यांना घ्यायला स्टेशनला. मग आता आईन ते घरात येत आहे, माझे पप्पा त्यांची बॅग आणताय आणि मग आता नमस्कार करताय की बुवा ते आमच्या मध्ये असतं की बुवा पंढरपूरला गेलेले, मग आम्ही नमस्कार करतोय आता आईंचा. मग आता म्हटलं चला ते आले तोपर्यंत त्यांची चहा ठेवली आणि भाजी पण झाली होती. मग आता आई आल्यानंतर मला दाखवत आहे, आईंनी माझ्यासाठी पर्स आणलेली आहे पंढरपूरवरून. मग त्या मला ती पर्स ही दाखवत आहे. मग त्याच्यानंतर हे नेकलेस आणले दोन. मग म्हटलं चला आता एका साईडला भात लावून दिला आणि एका साईडला मी बट्ट्या करून घेतल्या. तर चला फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.